नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाचे जे राहिलेले निकाल आहे ते आज येण्यास सुरुवात झालेली आहे. काही निकाल त्यांनी काल अपलोड केले आणि काही निकाल त्यांनी आज अपलोड केलेले आहेत. त्याची डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, आरोग्य विभागाचा निकाल हा आहे नाशिक सर्कलचा. पोस्ट नेम आहे एक्सरे असिस्टंट. त्यांनी बघा इथे सिलेक्शन लिस्ट दिलेली आहे. त्यांनी इथे तुमचे मार्क्स दिलेले आहेत आणि तुमचं सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीमधून झालेलं आहे ते त्यांनी रिमार्कमध्ये सांगितलेलं आहे. बघा, त्यांनी असे सर्व सर्कलचे जे result आहे ते वेबसाईटवर अपलोड केलेले आहे. तुम्ही जर आज आलेले आरोग्य विभागाचे result जर चेक केले नसेल तर चेक करा, त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. नंतर बघा, हा आहे अकोला सर्कलचा result. त्यांनी अकोला जिल्ह्याचा पण result दिलेला आहे. हे सर्व विभागाचे result जर तुम्ही चेक केले नसेल तर चेक करा. आणि तुम्हाला result चेक करण्यामध्ये काही अडचणी जर येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आरोग्य विभागाचे राहिलेले result येण्यास कालपासून सुरुवात झालेली आहे. त्यांनी सर्व result वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर result चेक केले नसेल तर result चेक करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.